आपल्या गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलेलं आहे आणि आपल्या गावाचं कॅसेट सुद्धा निघलेलं आहे गेंदन फुल वाहिले अंबाबाईला. तरी सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची सूचना आहे. माननीय बाबू ननवरे यांनी ड्रोन आणलेला आहे, त्यांचं ग्रामस्थाच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
बघ बा मामा मामा बघ मामा. ओ इकडे बघ, इकडे बघ.
एक सुद्धा मोटरसायकल इथं आणायची नाही, बाहेर काढायची बाहेर. नम्रतेची सूचना आहे सर्वांना. मोटरसायकल इथं अजिबात आली नाही पाहिजे, चारचाकी गाडी सुद्धा इथं नाही पाहिजे, पालखी इथं फिरायची याची सर्वांनी नोंद घ्यायची. आलेल्या सर्वच धर्माई आणि तुकाई भाविक भक्तांचं अंजनडोह यात्रा कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच ग्रामस्थातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांनी शांतता बाळगायची आणि यात्रा एकदम ओके करायची.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल आणि एकदम ओके. तसं माननीय शहाजी बापूचा डायलॉग आठवला, अंजनडोहची यात्रा एकदम ओके होणार आहे. सर्वांनी याची नोंद घ्यायची. मोटारसायकलवाल्यांना नम्रतेची सूचना आहे, गावातले असू द्या बाहेरचे असू द्या, त्यांनी तिकडं पार्किंग करायची, पाहुणे रावळे तिकडं आणि चालत यायचं, याची पण दक्षता ठेवायची. आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं धर्माई आणि तुकाई यात्रेनिमित्त अंजनडोह ग्रामस्थाच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय ईश्वर शिंदे खांबेवाडी यांच्यातर्फे एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माननीय माननीय जयसिंगराव साहेबराव रोकडे साहेब यांनी आपल्या देवीला चार सिटी कॅमेरे आणि एक टीव्ही अर्पण केलेली आहे. तरी ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि यात्रा कमिटीच्या वतीने सुद्धा त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तो तसं ओरडायचं नाही.
माननीय बाबू ननवरे यांनी ड्रोन आणल्याबद्दल जास्तीत जास्त गर्दी करायची आणि सहकार्य.
नाही, आता नाही.